सोलापूर शहरातील खड्ड्यांनी नागरिकांचे जीवन अक्षरशः वेठीस धरले असताना झोपेचे सोंग घेतलेल्या महापालिका प्रशासनाला आणि सत्ताधारी भाजपला जागे करण्यासाठी एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी एक अत्यंत अनोखा आणि स्तुत्य उपक्रम सुरू केला आहे. एक कॉल खड्ड्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह या नावाने त्यांनी स्वखर्चातून शहरातील खड्डे बुजवण्यास सुरुवात केली असून या उपक्रमामुळे पहिल्याच दिवशी पठाण यांच्याकडे 100हून अधिक तक्रारीचे कॉल धडकले आहेत. शहरातील रस्त्यांवरील जीवघेण्या खड्ड्यांमुळे ठिकठिकाणी मोठे अपघात घडत आहेत. अनेक निष्पाप नागरिकांनी आपले जीव गमावले आहेत. या गंभीर परिस्थितीवर बोट ठेवत शौकत पठाण यांनी प्रशासनावर कडवी टीका केली आहे. शहरात अपघातांमुळे अनेकांचे जीव गेले आहेत. अजून किती जीव गेल्यावर प्रशासन जागे होणार, असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. अखेरीस प्रशासनाच्या मदतीची वाट न पाहता लोकांच्या जीवासाठी तळमळणाऱ्या पठाण यांनी माणुसकीच्या नात्याने स्वखर्चातून खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले आहे. कामाची सुरुवात होताच सोलापूरकरांनी पठाण यांच्यावर विश्वास दाखवत 100हून अधिक कॉलद्वारे आपल्या भागातील खड्ड्यांची माहिती दिली. पठाण आता प्रत्येक तक्रारदाराच्या दारी पोहोचून समस्येचे निराकरण करणार आहेत. एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण हे अनेक वर्षांपासून सोलापूर शहरात समाजकार्य करत आहेत. पूरग्रस्तांना मदत, पत्रे, अन्नधान्य आणि साड्यांचे वाटप अशा अनेक उपक्रमातून त्यांनी नेहमीच सामाजिक बांधिलकी जपली आहे. आता खड्डे बुजवण्याचा हा जनतेचा उपक्रम म्हणजे पठाण यांच्या लोकाभिमुख कार्याची नवी साक्ष आहे. हा उपक्रम केवळ खड्डे बुजवण्यापुरता नसून प्रशासनाच्या उदासीन कारभारावर आणि लोकप्रतिनिधींच्या निष्क्रियतेवर सोलापूरच्या जनतेने मारलेला हा जोरदार हल्लाबोल आहे. प्रशासनाला आता तरी जनतेच्या वेदनांची जाणीव होऊन कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची जाग येईल का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. शौकत पठाण यांच्या या उपक्रमाबद्दल सोलापूरकरांचे काय मत आहे?
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनच्या वतीने सोलापूर जिल्ह्यात एक कॉल खड्ड्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह हा उपक्रम राबवत आहेत. आमचे नेते असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेबांनी मध्यंतरी औरंगाबादमध्ये ज्या ठिकाणी खड्डे पडले त्या ठिकाणचा टोल भरायचा नाही असं त्यांनी पत्रक काढले होते. त्यांच्याच आदेशानुसार ज्या जिल्ह्यात, राज्यात, <clears throat> देशात भाजपने खड्डे करून ठेवलेले आहेत ते खड्डे भरण्याचं काम ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन करत आहेत. अहो, या प्रशासनाला जाग येत नाही. अनेक दिवसापासून खड्डे पडले, अनेक अपघात होत आहेत, अनेक लोकांचा जीव गेलेला आहेत, तरीसुद्धा यांना जाग येत नाही. त्यासाठी आम्ही ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन स्वतःच्या खर्चातून आम्ही हा उपक्रम राबवत आहेत.
काय किती खर्च येतोय तुम्हाला? किती?
साधारणतः रोजचा एक 50,000 रुपये खर्च असेल याला.
तरीसुद्धा आम्ही जोपर्यंत कॉल थांबत नाही याचा नागरिकाचा, तोपर्यंत उपक्रम राबवणार आहेत. ज्या दिवशी सगळे खड्डे बुजवले त्यासाठी प्रेस कॉन्फरन्स किती खर्च झाला सगळं आम्ही दाखवण्यात येईल तुम्हाला.
किती कॉल आलेत आता?
आतापर्यंत एक 100 कॉल आलेले आहेत आम्हाला.
महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही हे सगळं करताय, स्टंटबाजी?
अहो, महानगरपालिकेचं निवडणुकीचा काहीच संबंध नाही आत. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही स्वतः उपक्रम राबवत आहेत. पत्रे वाटप असो, पेट्रोल वाटप असो, धान्य वाटप असो, ज्या नागरिकाला लागतात ते सगळे सुविधा आम्ही देत असतो नेहमी आणि नागरिकासाठी आम्ही काम करत असतो. परंतु खड्ड्याचा प्रॉब्लेम आता गेल्या 2 दिवसापूर्वी अपघात झालेले आहेत. नवरा बायको जीव गेला त्यात, कुणाला जाग येत नाही, प्रशासनाला जाग येत नाही, सगळं कमिशनवर चाललेलं आहे. त्यासाठी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन हा सताव खर्चान करत आहेत.
तुमच्या जलील साहेबांनी ज्या पद्धतीनं आव्हान केले, टोळ भरत नाही खड्डे असेल तिथं, तुम्ही काय आव्हान कराल का महापालिकेचा कर भरायचा नाही म्हणून?
आता जोपर्यंत खड्डे रस्ते होत नाही तोपर्यंत नागरिकांना टॅक्स भरू नये असं मी आवाहन करतो.